हो, इथे बसायला जागा असा. तुम्ही सांगा ना, इथे जागा असा, आता बसा, उभे राहून जागा असा.
आम्ही आधी नाही इथे. अरे, आम्ही तुमच्यासाठी आम्ही किती मिटिंग लावल्या, कोण गेलं त्यावेळी?
कुठे लावले बैठक?
मग खासदारांना.
दोडामार्ग तालुक्यात वारंवार निर्माण होणाऱ्या विद्युत समस्या निवारणार्थ महावितरण अधिकारी व ग्राहक यांच्यात झालेल्या बैठकीत खडाजंगी झाली. उपस्थित ग्राहकांनी संताप व्यक्त करत अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. कुचकामी अधिकारी आणि कर्मचारी यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणताच अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली. बैठकीला उपस्थित तालुक्यातील ग्राहकांना बसण्यास पुरेशी जागा नसल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पावसाळा सुरू होताच दोडामार्ग तालुक्यातील विद्युत समस्या वाढू लागल्या. वारंवार विजेचा लपंडाव होण्याचे प्रकार घडत असल्याने ग्रामीण भागासहित दोडामार्ग शहरातील ग्राहक हैराण झाले आहेत. वेळोवेळी विद्युत विभागाला ही बाब निदर्शनास आणून देऊनही या समस्या अद्यापही भेडसावत असल्याने विद्युत महामंडळाचे अधिकारी, वीज ग्राहक संघ सिंधुदुर्ग व ग्राहक यांची संयुक्त बैठक दोडामार्ग विद्युत कार्यालयात शुक्रवारी संपन्न झाली. या बैठकीला अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख, कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वीज ग्राहक संघटना जिल्हा समन्वयक ॲड नंदन वेंगुर्लेकर, वीज ग्राहक संघटना दोडामार्ग तालुका अध्यक्ष सुभाष दळवी, सचिव भूषण सावंत, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, उबाठा शिवसेना तालुका प्रमुख संजय गवस, नगरसेवक संतोष नानसे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, रमेश दळवी, भाजप माजी तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराशर सावंत, सरपंच देवेंद्र शेटकर, शिवसेना विभाग प्रमुख रामदास मेस्त्री, सरपंच अजित देसाई, सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रत्नकांत करपे, सूर्यकांत गवस तसेच तालुक्यातील वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान ग्राहकांचा रौद्र अवतार अधिकाऱ्यांनी अनुभवला.
तुम्ही आताच बदला. पुन्हा पुन्हा यायला कोणाला वेळ आहे इथे? हो साहेब, वेळ नाही हो पुन्हा पुन्हा यायला. तुम्ही जागा बदला. कुठे लोक कुठे बसणार इथे? तुम्ही जागा बदला आता.
माझे तालुका अध्यक्ष
हॉल बदला. हो साहेब, तुम्ही जागा बदला.
मी उभं राहणार आहे, मी बसणार नाही.
दुसरीकडे बैठक आहे, बसायला जागा नाही लोकांना इथे. इथे बसायला जागा नाही. पुन्हा पुन्हा लोक येणार नाही इकडे. पुन्हा पुन्हा कशाला येतील? किती किती बैठका लावल्या तुमच्या?
दीपक,
नाही नाही साहेब, असं नाही हो. तुम्ही बसायला विषय नाही साहेब, त्यांनी
हे बघा, थांबा थांबा.
हो साहेब,
हे बघ, तुम्ही बोलता, तुम्ही बोला, तुम्हीच बोलता तर आम्ही सगळे गप्प राहतो.
ऐका तरी साहेब, तुम्ही उगाच ना त्यांची बाजू घेऊन ना, तुम्ही त्यांची बाजू घेतात उगाच.
तुम्ही एकाच झाला की एकाने काय ते बोला ना, बोलल्यात ना, आता काय ते समोरच बोलांक देना. मी काही यांच्या MSB तुम्ही स्टाफ नाही असं, मी ग्राहक संघटनेचा अध्यक्ष असं, पण त्याच्यासाठी आम्ही मिटिंग आयोजित केलेली असं ना.
तुम्ही मग तुम्ही ग्राहकासारखे बोला ना साहेब, तुम्ही ग्राहकासारखे बोला. तुम्ही त्यांच्यासारखे कशा बोलता?
हो साहेब, तुम्ही बोला ना, तुम्ही
इथे बसायला जागा असा, अहो इथे बसायला जागा असा. तुम्ही सांगा ना, इथे जागा असा, आता बसा, उभे राहून जागा असा.
आम्ही आधी नाही इथे. अरे, आम्ही तुमच्यासाठी आम्ही किती मिटिंग लावल्या, कोण गेलं त्यावेळी?
कुठे लावले बैठक? आज दिले ना,
मग खासदारांना.
बरोबर आहे, पण त्यांच्यासोबत आपण सहकार्य करूया. एवढे लोक कशासाठी आले? त्यांची जागृती केली
नाही, जागृती नाही. आम्ही 70-80 माणसं आली होती, आम्ही आज सुद्धा येऊ शकतो, काल सुद्धा येऊ शकतो. ऐका घ्या साहेब, त्यांची जागृती
ते काय म्हणतात की चांगल्या हॉलमध्ये सगळे अधिकारी आणि आमदारांना आमंत्रण देऊन आम्ही मिटिंग घेऊया.
साहेब, आता एक सांगा. लोकप्रतिनिधी होते तर आमका हे येऊचा लागला कित्याक?
अरे पण
लोकप्रतिनिधी जर होते तालुक्यात तर आम्ही आज 80 माणसं जर इलू कित्याक?
लोक आले,
त्यांचं माका उत्तर द्या. तुम्ही लोकप्रतिनिधी आम्ही कित्याक होतो? तुम्ही काय 2 महिने ही समस्या लावली कित्याक? लोकप्रतिनिधी होते आम्ही तुम्ही आता उत्तर दिले का नाही ते सांगा फक्त.
मग काय झालं कामाचं?
कुडासा फीडर मध्ये 3 दिवस तुम्ही गाडीची नोंद केलेली आहे, पण एकच दिवस प्रत्यक्षात गाडी फिरली होय ना?
विचारा, लोकांना विचारा.
एकच दिवस गाडी फिरली, 3 दिवसात तुमच्या रेकॉर्ड मध्ये आहे की नाही ते बघा.
त्यांचं बिल बघा ना, तिथे किती आहे.
लाईटीची बिलं यायची तेवढीच येतात, लाईटीची बिलं कमी होत नाही.
त्याच्या पुढे गाडी आलीच नाही.
लाईटची बिलं यायची तेवढीच येतात. लाईट 15 दिवस
पुढे बसणार नाही, लोकांचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा.
कोण पुढे बसणार हा विषय नाहीये.
आम्ही इकडे तर आम्ही जनता आहोत, मी ग्राहक म्हणून नाही, नगराध्यक्ष पण नाही. मला लाईट तुम्ही चांगलं वेळेवर द्या, आम्ही ग्राहक म्हणून आहोत इकडे.
साहेब, तुम्हाला त्या मीटिंगमध्ये सर्व सूचना दिल्या होत्या. या ठिकाणी असलेली झाडी त्यासाठी लागणारी मॅन पॉवर. मला सांगा, तुम्ही फक्त 3 दिवस टोटल अख्ख्या तालुक्यामध्ये 3च दिवस तुमची गाडी फिरली. 3च दिवस, एक दिवस नाही नाही, सांगतो ऐका तरी उसळे साहेब, 3 दिवस तुमची गाडी होती, त्यामध्ये एक दिवस गाडी बंद होती, 2च दिवस टोटल गाडीने तुमचं काम केलं इथे. आणि मला सांगा, ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी पोल आहे त्या ठिकाणी रस्ताच नाही, त्या गाडी काम काय करणार आहे? तुम्हाला सांगितलं होतं दोन्ही सेक्शनला आपल्या मडेरी किंवा सासोली आणि
आपण 75 कोटीपर्यंत
पोल सगळे घेतलेले आहेत, स्टील घेतलेले आहे, अर्थिंग घेतलेलं.
तर त्याचा आपण एक मेंटेनन्सचा त्यांनी एक प्रस्ताव दिला आहे 75 कोटीचा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. मी तोच प्रश्न त्यांना विचारला की त्याच्यात ते इन्व्हॉल्व केलेलं आहे की नाही.
कधी शेतातून गेलेल्या लाईन
आता तुम्ही शिफ्टिंग करणार आहात की नाही?
आणि दुसरी गोष्ट साहेब, जे दुसरी साहेब गोष्ट कशी माहिती का, रोड.
पण भीती वाटते जंगलातून आली आणि.
तर या सगळ्यांमध्ये मार्ग काढले पाहिजे आणि ते मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आत्ताची जी काय तात्पुरती व्यवस्था लावायची असेल ती लावण्याची व्यवस्था तुम्हाला करावीच लागेल कुठल्याही परिस्थितीत. म्हणजे मग त्याच्यामध्ये मॅनपॉवर असेल किंवा छोट्या छोट्या दुरुस्त्या असतील.
मागच्या महिन्यामध्ये आपल्याकडे जे काही होते.
3 महिने.